नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आणि आपला आपुलकीचा प्रश्न, अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे, कारण मी अक्षय सर पुन्हा एकदा खास आपल्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलोय एक मॅजिकल लेक्चर सिरीज, जिचं नाव होतं मॅथ्स फंडा. आणि या मॅथ्स फंडाचा आपण प्रिव्हियस एक लेक्चर घेतलेलं होतं, त्यामध्ये आपण काय बघितलं तरी बाळांनो, कुठल्याही संख्येचा म्हणजेच कुठल्या वन टू नाईन्टी नाईन या संख्येचा Square कसा पटकन आणि अगदी सोप्या रीत्या काढता येतो. आज आपण त्याच मॅजिकल सिरीज मधलं जिचं नाव होतं मॅथ्स फंडा हिचं दुसरं लेक्चर बघणार आहोत. आणि त्या लेक्चर मध्ये आपण काय बघणार आहोत की कुठल्याही परफेक्ट स्क्वेअरचं Square Root कशा प्रकारे काढलं जातं. मग आयदर ती संख्या ही वन डिजिट असू, टू डिजिट असू, थ्री डिजिट असू किंवा सो ऑन, कितीही डिजिट असू, फक्त आपला क्रायटेरिया काय आहे की ती तिचा जो काही आहे तो कसा असायला पाहिजे रे, परफेक्ट Square यायला पाहिजे. येतंय लक्षामध्ये? मग चला आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथं काही मी एक्झाम्पल्स घेतलेले आहेत आणि आपल्याला वन बाय वन ते एक्झाम्पल अगदी सोप्या रीतीने कशा प्रकारे सोडवायचे हे बघायचं आहे. आता जनरली काय होतं रे, Square काढायला मुलांना सोपं जातं. कसं रे, मल्टिप्लिकेशन केली की सर Square होते, किंवा दही सरांनी अक्षय सरांनी आपल्याला लास्ट लेक्चरलाच काय दिलं रे, एक सुंदर अशी ट्रिक दिली, त्यानुसार आम्ही काय करू शकतो रे, Square कॅल्क्युलेट करू शकतो. परंतु प्रॉब्लेम कुठे येतो, प्रॉब्लेम येतो Square Root मध्ये. आता Square Root काढायचे मेथड्स कुठले आहेत सर? आता सातवी आठवी मध्ये आम्ही शिकलेलो आहे. कुठली रे, ती स्टेप डिव्हिजन मेथड आहे. पण तिने काय होतं रे, खूप पायऱ्या बनाव्या लागतात, टेबल्स फॉर्म करावे लागतात, सर खूप वेळ लागतो. मग सोपी पद्धत सांगा, खूप कमेंट पण मला आल्या होत्या, म्हणून खास आपल्या विद्यार्थी मित्रांसाठी आपण काय केलेलं आहे रे, ही आजचं लेक्चर मॅथ्स फंडामध्ये काय केलेलं आहे रे, इन्क्लूड केलेलं आहे. मग बघूयात आपण काय करायचंय. सर्वप्रथम इथं काय दिलेलं आहे तुम्हाला, अंडर रूट किती आहे बाळांनो, टू ट्वेंटी फाईव्ह दिलेलं आहे. ओके, आता याचे काही बेसिक नियम आहेत, जसे आपण Square साठी बघितलं होते त्याचप्रमाणे एक सोपे काही नियम आहेत, ते आपल्याला काय करायला लागणार आहे प्रत्येक एक्झाम्पल साठी काय रे बाळांनो लक्षात ठेवायला लागणार आहे. ओके, आता सर्वप्रथम बघूया आपण काय करणार आहे. आता दिलेली संख्या आहे ना, तिचं जे शेवटचे दोन डिजिट आहे ना त्यांचा एक ग्रुप करून घेणार आहे. म्हणजे इथं जर ग्रुप बघितला तर तो कुठला येतो रे बाळांनो, ट्वेंटी फाईव्ह येतोय, बरोबर. टोटल काय आपल्याकडं रूट टू ट्वेंटी फाईव्ह आहे. आता एक महत्वाचा डिस्क्लेमर हा आहे की हे जर आपल्याला सोडवायचे असतील तर आपल्याला एक गोष्ट माहिती पाहिजे, कुठली रे बाळांनो, वन टू टेन चे काय माहित पाहिजे आपल्याला, Square माहिती असायला पाहिजे. आता हे पाठ करण्याची गरज आहे का? नाही रे बाबा, जे लास्ट लेक्चर झाले त्यामध्ये ऑलरेडी Square कसे काढायचे हे मी सांगितलेलं आहे, त्या पद्धतीने सुद्धा जरी ध्यानात ठेवले तरी काही अडचण नाही. मग आता काय, वन चा Square किती असणार आहे, वन, तिथपासनं अप टू कुठे घ्यायचं आपल्याला, टेनचा Square. टेनचा Square किती रे आपल्याकडे, हंड्रेड. हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. मग याचा वापर करून आपण असंख्य संख्येचा काय काढू शकतो रे, Square Root हे कॅल्क्युलेट करू शकतो. मग आता सर्वप्रथम मी सांगितल्याबरोबर काय केलं आपण, शेवटचे जे दोन डिजिट आहे ना त्यांचा एक ग्रुप फॉर्म करून घेतला.
ते किती आला रे बाळांनो? Twenty five. Okay, आता काय करायचं? शेवटचं डिजिट बघायचं. शेवटचं डिजिट कोणतं आहे? इथं फाईव्ह आलेलं आहे, बरोबर आहे की नाही? मग फाईव्ह आलेलं जे शेवटचं डिजिट आहे, मग आपल्याकडे जे वन टू टेन चे Square आहेत त्यांचं त्यामध्ये त्यांचं लास्ट डिजिट बघायचं, जे की किती असणार आहे रे? फाईव्ह असणार आहे. मग आता नीट बघितलं, इथं वन आहे, फोर आहे, नाईन आहे, सिक्स्टीन आहे. सिक्स्टीनचा लास्ट डिजिट किती रे? सिक्स. त्याच्या खाली किती आहे? Twenty five. Twenty फाईव्हचा last digit किती आहे? फाईव्ह. म्हणजे आपल्याला पहिला मिळाला किती रे इथं? फाईव्ह, कारण फाईव्हचा Square किती आहे? Twenty five. Okay, so पहिलं मला इथं किती आलंय? फाईव्ह. तर आणखी मी शोधतो, आणखी जर मी खाली बघितलं तर कुठं दिसतोय का रे फाईव्ह? आपल्याला नाही दिसत आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपलं एक एक डिजिट फिक्स झाला, याच्या रूट मध्ये येणारा पहिला डिजिट म्हणजे शेवटचा डिजिट कुठला असणार आहे आपला? फाईव्ह असणार आहे. ओके, आता राहिला प्रश्न कोणाचा? फक्त या टूचा. मग ह्या टूचा काय करायचंय सर? एकदम सोपं आहे. असा परफेक्ट Square शोधायचा की ज्याची संख्या ही दिलेल्या संख्येपेक्षा काय असणार आहे रे? कमी असणार आहे. म्हणजे आपल्याला इथं टू आहे, मग असा परफेक्ट Square शोधायचा की ज्याची जी स्क्वेअरची किंमत आहे ती काय असणार आहे रे? टू पेक्षा कमी असणार आहे. मग टू पेक्षा कमी असणार कोणता आहे? वन चा Square वन आहे, हा टू पेक्षा कसा आहे? कमी. पण टू चा Square काय आहे रे? फोर आहे, तो टू पेक्षा कसा आहे? जास्त आहे. म्हणजे आपल्याला जो रिमेनिंग भेट लागणार होता तो कुठला आहे? वन. वन चा Square काय आहे रे? वन. म्हणजे आपलं जे आन्सर आलंय ते किती येणार आहे रे बाळांनो? फिफ्टीन. आलंय लक्षात? अशा प्रकारे सिम्पली आपण काय करू शकतो रे? रूट कॅल्क्युलेट करू शकतो. आता आणखी एखादा एक्झाम्पल बघूया. इथे किती दिलंय तुम्हाला? Under root five seventy six, बरोबर आहे की नाही? परत आता मी काय करणार, लास्टचे जे दोन डिजिट आहेत माझे त्यांना एक ग्रुप करून घेणार आणि त्यातला शेवटचा डिजिट बघणार किती आहे आता इथं? सिक्स आहे, बरोबर आहे की नाही? मग आता ह्या वन टू टेनच्या टेबलमध्ये मला असं बघायचं आहे की ज्याच्या शेवटी काय आला पाहिजे रे? सिक्स आला पाहिजे. मग इथं वन आहे, फोर आहे, नाईन आहे, सिक्स्टीन. सिक्स्टीनचा लास्ट डिजिट काय आहे रे? सिक्स. म्हणजे मला पहिला मिळाला किती येतो? फोर आहे. ओके, म्हणजे मला एक रूट मिळालं, याचं किती आहे? फोर, बरोबर. आता जर खाली बघितलं तर काय लक्षात येत आहे? ट्वेंटी फाईव्ह परत किती आलाय? Thirty six. Thirty six म्हणजे परत शेवटचा डिजिट किती आलेला आहे? सिक्स. म्हणजे इथं ऍप्लिकेबल काय रे? एकदा फोर ऍप्लिकेबल आहे आणि एकदा किती ऍप्लिकेबल आहे? सिक्स ऍप्लिकेबल आहे. कसा? इथं सिक्स्टीन आलाय म्हणून इथं किती घातलाय? फोर. इथं थर्टी सिक्स आहे म्हणून इथं किती येणार आहे? सिक्स. येतंय लक्ष? आता महत्वाची गोष्ट काय, पुढचा डिजिट बघायचा, तो किती राहिलेला आपला आता? फाईव्ह आहे, बरोबर की नाही? मग असा परफेक्ट Square शोधायचा ज्याची Square केल्यानंतर किंमत पाच पेक्षा काय असायला पाहिजे रे? कमी असायला पाहिजे. मग तो किती असणार आहे? वन चा Square वन आहे, टू चा Square किती रे? फोर, आणि थ्रीचा किती होतोय? नाईन. नाईन हा काय रे? पाच पेक्षा मोठा आहे, मग लहान घ्यायचा आहे म्हणजे टू चा Square किती झालेला आहे? फोर. म्हणजे आपला आन्सर किती येणार इथं? टू, बरोबर. मग आता सर महत्वाची गोष्ट, टू तर मिळाला मला, बरोबर आहे की नाही? आता मेन मुद्दा हा आहे की ह्या टूच्या पुढे फोर ठेवायचा की मला काय करायचा रे? सिक्स ठेवायचा. आता तसे तर दोन आन्सर येत आहे ना आपल्याकडे, त्यापैकी एकच आन्सर काय रे बाळांनो करेक्ट आहे. एक तर ट्वेंटी फोर येईल किंवा काही ट्वेंटी सिक्स येईल. मग आता करेक्ट आन्सर ओळखायचं कसं? एकदम सोपं आहे. जो आपला पहिला डिजिट आलाय ना त्याला त्याच्या पुढच्या डिजिटनी काय करायचं रे? मल्टिप्लाय करायचं. म्हणजे काय, आता हा टू आलेला होता, मग टू मल्टिप्लाय बाय पुढचं डिजिट कोणतं आहे त्याचं रे? थ्री. येतंय लक्षात? मग is equal to याचं उत्तर किती आलंय? सिक्स. बरोबर आहे की नाही? आता जर आलेली किंमत, आता नीट लक्ष घ्या, आलेली किंमत त्या किमतीपेक्षा जर आपली असणारी किंमत लहान असेल तर लहान घ्यायचा, मोठी असेल तर मोठा घ्यायचा. एकदम सोपं आहे. कसं? नीट लक्ष द्या. आता इथं फाईव्ह होता आपल्याकडं, बरोबर आहे की नाही? ही किंमत किती आली आपली? सिक्स. मग मला सांगा, हा फाईव्ह सिक्स पेक्षा लहान आहे का मोठा आहे रे बाळांनो? करेक्ट. कसा आहे? लहान आहे. म्हणजे इथं व्हॅल्यू घेताना आपल्याला कोणती घ्यावं लागणार आहे? फोर आणि सिक्स मध्ये जी लहान आहे ती घ्यायला लागणार आहे. मग फोर आणि सिक्स मध्ये लहान कुठली रे बाळांनो? फोर. म्हणजे याचा आन्सर किती आला आपलं? Twenty four. एकदम सोपी मेथड आहे, तुम्ही करून बघा. Twenty four into twenty four काय येणार तुमचा? फाईव्ह सेव्हन्टी सिक्स येणार आहे. येत आहे लक्षात? एकदम सोपं आहे. जस जसं एक्झाम्पल आपण बघत चालणार आहे तसं तसे तुमच्या काय होईल रे बाळांनो, आणखी व्यवस्थित लक्षात येईल. आता पुढचं एक्झाम्पल बघितलं, परत किती दिलंय आम्हाला? Under root three sixty one दिलेलं आहे. परत मी काय करणार आहे, शेवटच्या दोन डिजिटची काय करून घ्यायची रे? पेअर करून घ्यायची. पेअर केल्यानंतर माझ्या काय लक्षात येतंय सर, शेवटी किती हो? वन आहे. मग परत टेबल मध्ये बघायचं, वन लास्टला येणारे कोणते कोणते आहेत रे? एक आहे वन आणि दुसरा कोणता आहे तुमचा? नाईन. बरोबर. वनचा Square वन येतोय आणि नाईनचा Square काय येतोय रे बाळांनो? एटी वन येतोय. दोन्हींच्या लास्टला किती डिजिट आहे? वन. म्हणजे इथं काय येणार आहे मागासारखंच, एक तर माझा आन्सर वन यायला पाहिजे किंवा काय यायला पाहिजे एकीकडे नाईन यायला पाहिजे. बरोबर आहे की नाही? ओके. आता उरला कोणता? थ्री. आता मला काय करायचंय, असा परफेक्ट Square शोधायचा आहे जो थ्री पेक्षा काय असायला पाहिजे रे? लहान असायला पाहिजे. आता टू चा Square किती येतोय? फोर. मग तो प्रश्न राहिला का? नाही. मग राहिला काय आपल्याकडे? वन. वनचा Square किती रे बाळांनो? वनच आहे. मग इथं पहिलं मला काय मिळालंय? वन. आता परत मगासारखं एक तर याचं उत्तर अकरा येईल किंवा किती येईल रे बाळांनो? एकोणीस येणार आहे. म्हणजेच काय, एकतर हे इलेव्हन येणार आहे किंवा नाईन्टीन येणार आहे. परंतु यातलं एकच आन्सर करेक्ट आहे. मग मगाचीच मेथड वापरायची. काय करायचं, आलेल्या जो डिजिट आहे त्याच्या पुढच्या डिजिटने त्याला मल्टिप्लाय करायचं. वन मल्टिप्लाय बाय काय येणार आहे बाळांनो? टू. आपला आन्सर किती आला रे? टू. बरोबर. मग आता काय लक्षात आलं, हा जो थ्री आहे हा टू पेक्षा बघायचा लहान आहे का मोठा. जर थ्री मोठा असेल तर मोठी संख्या घ्यायची, थ्री लहान असेल तर लहान संख्या घ्यायची. मग आपल्या लक्षात येतंय थ्री हा टू पेक्षा कसा आहे रे बाळांनो? मोठा आहे. मग आपल्याकडे मोठी संख्या कोणती होती? नाईन. म्हणजे आपला आन्सर किती आलं याचं? नाईन्टीन. म्हणजेच काय, अंडर रूट थ्री सिक्स्टी वनचं जे रूट असतं ते किती असतं रे बाळांनो? नाईन्टीन असतं. आणखी पुढचं एक्झाम्पल बघूयात. आपल्याला दिलेलं आहे इथे वन सिक्स्टी नाईन. ओके. आता जर परत बघितलं तर इथं पेअर कुठली येते तुमची? सिक्स्टी नाईन ची. सर आता मला काय हवंय? नाईन लास्टला आहे, बरोबर आहे की नाही? मग बघा इकडे टेबलमध्ये नाईन कुठे दिसतोय लास्टला. नाईन मला कुठे कुठे दिसतोय रे? एकदा थ्री ला दिसतोय आणि एकदा कुठे दिसतोय? सेव्हन ला दिसतोय, बरोबर आहे की नाही?
मग परत याला दोन बाय याला दोन येतील, एक येईल थ्री आणि एक काय येणार आहे बाळांनो तुमचा सेवन येणार आहे. मग आता परत इथे वन आहे, सर वन पेक्षा लहान किंवा is equal to असणारा परफेक्ट Square कोणता असणार आहे? वनच असणार आहे. म्हणजे इथं वन फिक्स झाला आपला. आता या वनच्या पुढं आयदर माझा थ्री येणार आहे किंवा किती येणार आहे बाळांनो? सेवन येणार आहे. मग आपण चेक करूयात कुठला राईट आहे. परत मागासारखं काय करायचं? वन मल्टिप्लाय बाय त्याचं पुढचं डिजिट किती रे? टू. म्हणजे उत्तर किती आलं तुमचं? टू. बरोबर आहे की नाही? आता हा टू वन आता हा वन टू पेक्षा लहान आहे का मोठा आहे रे बाळांनो? लहान आहे. लहान असेल तर कोणती संख्या घ्यायची? लहान संख्या घ्यायची. म्हणजे याचा आन्सर किती आलं रे? थर्टीन. म्हणजेच काय लक्षात येतंय आपल्या under root one sixty nine जे आन्सर असणार आहे ते किती असणार आहे आपल्याकडं? थर्टीन हे असणार आहे. बरोबर. सोपी सोपी पद्धत आहे, व्यवस्थित तुम्हाला सोडवता येईल. आणखी ओके, आता पुढचं उदाहरण कुठलं आहे आपलं बाळांनो? Root six seven six. Okay, आता परत याचा जो लास्ट डिजिट आहे पेअर केल्यानंतर तो किती येतोय आपला? सिक्स येतोय. ठीक आहे. मग आता जर आपण टेबलमध्ये बघितलं तर काय लक्षात येतंय रे? सिक्स लास्ट असणारे कुठले कुठले दोन आहेत आपल्याकडे? एक आहे फोर आणि एक आहे सिक्स. बरोबर. मग मी इथे किती लिहिणार आहे? इथे लिहिणार आहे फोर आणि इथे लिहिणार आहे बाळांनो सिक्स. आता महत्वाची गोष्ट अशी आहे की जो फर्स्ट डिजिट आहे तो किती आहे आपला? सिक्स आहे. ठीक आहे. मग तो जर सिक्स असेल तर मला असा परफेक्ट Square शोधायचा आहे की जो सिक्स पेक्षा काय असणार आहे रे? कमी असणार आहे. मग सिक्स पेक्षा कमी असणार परफेक्ट Square कुठला आपला? टू चा Square काय रे? फोर. म्हणजे इथं काय येणार आहे तुमचा? टू येणार आहे. आता एक तर याचा आन्सर ट्वेंटी फोर असायला पाहिजे किंवा ट्वेंटी सिक्स असायला पाहिजे, त्यापैकी एक काय असणार आहे आपलं करेक्ट आन्सर असणार आहे. आता इथं एक सुंदर अशी ट्रिक आहे, ती पण तुम्हाला मी सांगणार आहे छोटीशी. मग आता काय येतं इथं? टू आलंय, परत दोन आले. मग आपण काय करतो रे? जो घेतलाय त्याला त्याच्या पुढच्या डिजिटने काय करतो? मल्टिप्लाय करतो. म्हणजे इथं टू आलाय आपला, म्हणजे काय येणार आहे? Two multiply by three, answer किती आला आपलं? सिक्स. आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ही ट्रिक आहे. आता इथं काय, इथं पण सिक्स आहे सर, इथं पण सिक्स आहे. आपलं पहिलं काय बघत होतो, जर घेतलेली संख्या आहे ना मल्टिप्लाय केलेल्यापेक्षा जर लहान असेल तर लहान घ्यायचा, मोठी असेल तर मोठा घ्यायचा, असं आपलं ठरलं होतं. पण इथं काय लक्षात येतंय, दोन्हीही सिक्स सिक्स आहे, दोन्ही पण काय रे बाळांनो सारखे. मग अशा कंडिशनला काय करतो आपण, जो ग्रेटर नंबर आहे ना तो घ्यायचा असतो, स्मॉलर नंबर घ्यायचा नाही. मग काय लक्षात येतंय, इथं कुठला ग्रेटर नंबर आहे तुमच्याकडे सिक्स, म्हणजे याचा आन्सर काय झालं रे ट्वेंटी सिक्स झालेलं आहे. I hope तुम्हाला हे थ्री डिजिटचे रूट कसे काढायचे हे लक्षात आलं असेल. जर स्मॉल रिकॅप हवा असेल तर मी परत एकदा सांगतो, तीन डिजिट आहेत आपल्याकडं, शेवटचे दोन डिजिट घ्यायचे, ठीक आहे, त्यातला लास्ट डिजिट बघायचा, मधला सोडून द्यायचा, ठीक आहे. मग आता लास्ट डिजिट घेतला तो टेबलमध्ये बघायचा, टेबलमध्ये तो लास्ट डिजिट लास्टला कुठे येतो, कुठे दिसतोय ते बघायचं, आणि ते जे एक असतील दोन संख्या असतील ते काय करायचं आपल्याला कॅरी फॉरवर्ड पुढे करून घ्यायचे. मग ते केल्यानंतर आपण काय करतो, उरली फक्त आपलं फर्स्ट डिजिट. फर्स्ट डिजिट जो दिलेला नंबर आहे त्यापेक्षा छोटा परफेक्ट स्क्वेअरचा नंबर शोधायचा, ठीक आहे, तो परफेक्ट स्क्वेअरचा नंबर कुठे येणार आहे? तिथे येणार आहे. आता दिलेली संख्या जर एकच असेल तर वेगळं काही घेण्याची गरज आहे का आपल्याला? नाही. जर दोन असतील तर काय करणार आहे तुम्ही, जी संख्या आपली आली आहे तिला तिच्या पुढच्या डिजिटने काय करतो बाळांनो आपण मल्टिप्लाय करतो. मल्टिप्लाय केल्यानंतर गिवन नंबर पेक्षा आलेली संख्या बघायची. मग गिवन नंबर जर आलेल्या संख्येपेक्षा लहान असेल तर लहान संख्या घ्यायची, मोठा असेल तर मोठी संख्या घ्यायची, आणि सारखा असेल तरी काय करायचं, मोठी संख्या घ्यायची. हे बेसिक त्याचे नियम आहेत. आता यामध्ये एक थोडासा ट्रिकी क्वेश्चन असा येतो जो वेगळ्या पद्धतीचा असतो, तो कसा असतो आणि सोपा असतो. आता इथे एक एक्झाम्पल घेतलंय आपण. काय रे बाळांनो, अंडर रूट किती आहे? नाईन हंड्रेड आहे. ठीक आहे, अशा प्रकारे जर गंमत आली ना तर काही डोकं वेगळं लावण्याची गरज नाही. हे जे दोन आहेत ना शेवटचे, हे काय दिसतंय तुम्हाला? झिरो. याच्याऐवजी काय करायचा, एकच झिरो घेऊन टाकायचा. येतंय लक्षात? आणि जो नाईन आहे त्याचा काय घ्यायचा, रूट घ्यायचा. नाईनचा रूट किती आहे? थ्री. आला आन्सर. किती उत्तर आलंय तुमचं? थर्टी. म्हणजे एकदम सोपं आहे. जेवढे झिरो आहेत ना त्याचे निम्मे झिरो बाहेर काढायचे आणि उरलेला जो डिजिट असेल ना त्याचा रूट घेऊन टाकायचा. म्हणजे आता इथं दोन झिरो होते, किती झिरो बाहेर येणार आहे? एक. आणि नाईन आहे, ठीक आहे, नाईनचा रूट किती येतोय? थ्री. म्हणजे आन्सर डायरेक्ट किती आलंय आपलं? थर्टी आलेलं आहे. आता हे जे दोन आहे under root seven eighty four आणि under root eight forty one, हे खास मी तुमच्या तुम्हाला कशासाठी ठेवलेले बाळांनो, होमवर्क साठी ठेवलेले आहेत. पटकन याचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि जे काही होमवर्कला एक्झाम्पल दिलेत त्याचा आन्सर मला कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. ओके, थ्री डिजिटचे आपण बघितलेले आहेत. आता आपण काय करूयात, फोर्थ फोर डिजिट साठी जाऊयात. इथं काय आता काय दिलेलं आहे रे, फोर डिजिटचे रूटचे एक्झाम्पल्स दिलेले आहेत. आता हे पण कसे सोडवायचे आपल्याला बघायचं आहे. नियम आपला तोच आहे, नियम चेंज झालेला नाही. मग आता सर्वप्रथम काय रे, लास्ट पेअर केली, किती आली तुमची? सिक्स्टी नाईन आलेली. म्हणजे लास्टला काय तुमचा नाईन आहे. मग नाईन कुठे दिसतो इथं? नाईन एक तर कुठे आहे रे, थ्री ला आहे आणि कितीला आहे, सेवन ला आहे. म्हणजे इथं काय येणार आहे माझा थ्री आणि किती रे, सेवन. आता दुसरी महत्वाची गोष्ट, उरले किती मग इथं उरला किती रे, आता हा थर्टीन उरलेला आहे. ठीक आहे, मग असा परफेक्ट स्क्वेअर शोधायचा आहे ज्याची किंमत थर्टीन पेक्षा काय असायला पाहिजे, कमी असायला पाहिजे. मग थ्रीचा स्क्वेअर किती रे, नाईन, आणि फोरचा किती आहे, सिक्स्टीन. फोर हा एक्सीड होतोय, थ्री आपला बरोबर येतोय. मग आपण किती घेणार इथं, थ्री घेणार आहोत. मग आपला थ्री आलाय. आता परत थ्री सोबत एकच नंबर असता तो तो जशाच तसा घेतला असता आपण. इथं दोन दिसतोय, एक दिसतोय थ्री आणि एक दिसतोय सेवन दिसतोय. मग प्रमाणेच आपण काय करणार, या थ्रीला याच्या पुढच्या डिजिटने काय करणार नाही, मल्टिप्लाय करणार. म्हणजे थ्री फोरचा किती आलाय तुमचं, ट्वेल्व.
ठीक आहे. मग आता परत हा थर्टीन ट्वेल्व पेक्षा कसा आहे रे, लहान आहे की मोठा आहे रे बाळांनो? तो काय रे, मोठा आहे. म्हणजे आपण कुठला डिजिट घेणार आहे, मोठा घेणार आहे. म्हणजे याचं उत्तर किती आलंय, थर्टी सेवन. एकदम इझी आहे, यात काहीही अवघड असं नाही. आता नेक्स्ट एक्झाम्पल जर बघितलं तर इथं किती येतोय परत तुमचा सिक्स्टी फोर येतोय. म्हणजे लास्टला किती रे बाळांनो, फोर आलेला आहे. मग आता फोर आलाय, परत मी इथं बघणार आहे फोर कुठे दिसतोय मला शेवटी, टू च्या Square मध्ये आहे सर, आणि आणखी कुठे आहे रे बाळांनो, एटच्या Square मध्ये आहे. परत मागा सारखं इथं किती आले दोन, माझे एक आलाय टू आणि एक किती आलाय एट. आता नंतर काय लक्षात येतंय रे, पुढे माझा किती आहे सेव्हन्टीन, बरोबर. आणि परफेक्ट Square जर बघितला तर फोरचा Square किती आहे सिक्स्टीन. म्हणजे इथं माझं पहिलं काय येणार आहे, फोर येणार आहे. परंतु परत इथं दोन असल्यामुळे काय करायला लागणार आहे, या फोरला त्याच्या पुढच्या डिजिटनी मला परत काय करायला लागणार आहे, मल्टिप्लाय करायला लागणार आहे. म्हणजे काय येणार आहे फोर मल्टिप्लाय बाय काय रे बाळांनो फाईव्ह. याचा आन्सर किती येतंय माझं ट्वेंटी. ठीक आहे. मग आता माझा सेव्हन्टीन ट्वेंटी पेक्षा कसा आहे रे बाळांनो, छोटा आहे. छोटा असेल तर मला कुठली संख्या घ्यायची आहे, छोटी. म्हणजे याचा आन्सर किती येतंय माझं फोर्टी टू हे येत आहे. ठीक आहे. I hope हेही तुम्हाला व्यवस्थित लक्षात आलं असेल. आता आणखी एक एक्झाम्पल घेऊयात आपण. इथे परत किती रे लास्टला सर सिक्स्टी नाईन आहे. म्हणजे सिक्स्टी नाईनच्या शेवट काय आलाय माझा नाईन. टेबल मध्ये जर बघितलं तर थ्री ला पण नाईन येतोय आणि सेव्हन ला पण काय येतोय, नाईन येतोय. मग इथे परत काय येणार आहे थ्री आणि सेव्हन. आता इथं आलाय थर्टी नाईन, थर्टी नाईन. मग आता सिक्सचा Square किती आहे थर्टी सिक्स, इथे किती आहे थर्टी नाईन. म्हणजे इथं मी घेणार आहे सिक्स. परत सर इथं दोन दिले, मग मला काय करायचंय सिक्स ला त्याच्या पुढच्या डिजिटनी परत काय करायचंय मल्टिप्लाय करायचंय. म्हणजे काय येणार आहे सिक्स इंटू सेव्हन, ती किती येते रे बाळांनो फोर्टी टू. ठीक आहे. मग माझा थर्टी नाईन फोर्टी टू पेक्षा कसा आहे रे बाळांनो लहान आहे. मग लहान आहे म्हणजे मला छोटी संख्या घ्यायची आहे, म्हणजे याचा आन्सर किती आलं माझं सिक्स्टी थ्री. म्हणजे बघा हे खूप सोपं आहे. आता त्याच पद्धतीने हे जे तुम्हाला पुढचे एक्झाम्पल आहेत ना वन टू थ्री फोर, हे चारही एक्झाम्पल काय करायचे आहेत होमवर्क साठी दिले, ते व्यवस्थित काय करायचे आहेत सॉल्व्ह करून बघायचे आहेत. आता राहिला प्रश्न शेवटच्या क्वेश्चनचा. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे शेवटचा क्वेश्चन काय आहे आपला under root eight one zero zero. एक छान ट्रिक सांगितली होती. याच्यात किती झिरो आहे रे बाळांनो दोन, एक घ्या खाली आला एक, राहिला काय तुमचा आता एटी वन. एटी वन कशाचं रूट आहे नाईनचं, म्हणजे आपलं डायरेक्ट आन्सर आलं किती रे बाळांनो नाईन्टी. वेगळं काही करत बसण्याची गरज नाही. म्हणजे बघा आजपर्यंत ज्या गोष्टीची भीती वाटत होती ती किती सोप्या पद्धतीने आपण काय करू शकतो रे कॅल्क्युलेट करू शकतो. ठीक आहे, पटकन याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. आपण फाईव्ह डिजिट कसे सॉल्व्ह करतात ते पण बघूया.
ओके, आता आपण फाईव्ह डिजिट कडे जाऊयात. ओके, आता इथे दोन एक्झाम्पल आहेत, फाईव्ह डिजिटचे आहेत. परत नेहमीप्रमाणे काय करणार, शेवटच्या दोनची पेअर करून घ्यायची आपल्याला. मग काय दिसतंय झिरो नाईन, म्हणजे शेवट काय आला रे बाळांनो तुमचा नाईन आलेला आहे. मग नाईन शेवट कुठे कुठे दिसतोय सर, थ्री ला आहे आणि सेवन ला आहे. ठीक आहे, मग मी काय करणार आहे इथं थ्री आणि किती घेणार आहे बाळांनो, सेवन घेणार आहे. आता पुढे उरलेले किती डिजिट मिळत आहे इथं आता तीन, ते किती रे वन झिरो सिक्स. ओके, मग आता वन झिरो सिक्स पेक्षा लहान कुठला आहे रे, टेनचा Square किती आहे हंड्रेड, बरोबर आहे की नाही. आणि इलेव्हनचा किती असतो वन ट्वेंटी वन, जो की याच्यापेक्षा मोठा आहे, म्हणजे आपलं टेन हे परफेक्ट येते. मग इथं आलं तुमचं टेन. आता परत इथं दोन असल्यामुळे मला काय करायला लागणार आहे, टेनला त्याच्या पुढच्या डिजिटने काय करायला लागणार आहे बाळांनो, मल्टिप्लाय करायला लागणार आहे. म्हणजे काय येणार आहे टेन इंटू इलेव्हन, आन्सर किती आलंय तुमचं वन वन झिरो. आता माझा एकशे सहा हा एकशे दहा पेक्षा कसा आहे रे लहान आहे, म्हणजे मला इथं कुठली संख्या घ्यायची आहे छोटी, म्हणजे माझं डायरेक्ट आन्सर किती आलंय रे वन झिरो थ्री. बघितलं किती सोपं आहे, गडबडायचं काही कारण नाही. आणखी एक एक्झाम्पल आहे, ते पण मी सोडून दाखवतो. इथं आलेला आहे ट्वेंटी फाईव्ह, म्हणजे लास्टला किती रे बाळांनो तुमचा फाईव्ह. फाईव्ह कुठे सर, फाईव्ह फक्त फाईव्ह लाच आहे, म्हणजे आपलं काम सोपं झालं. म्हणजे इथं काय येतोय तुमचा फाईव्ह. ओके, लास्ट मिळाला. आता इथं उरलाय वन थर्टी टू, मग इलेव्हनचा Square किती रे वन ट्वेंटी वन. ठीक आहे, मग आपण काय करणार इथं लिहिणार इलेव्हन, म्हणजे फायनल आन्सर किती आलं माझं one one five. I hope तुम्हाला आता कुठल्याही संख्येचं जर Square Root काढायचं असेल तरी ते इझिली काढता येईल. काय होतं Square Root म्हटलं की बऱ्यापैकी भीती निर्माण होते, परंतु Square Root जर अशा पद्धतीने काढलं तर ते आपण कधीही विसरत नाही. I hope तुम्हाला हे लेक्चर व्यवस्थित समजलं असेल. आणि हे अशा छोट्या छोट्या ट्रिक्स, या छोटे छोटे जे काही लॉजिक्स असतात, हे लॉजिक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठीच आपण काय केलेलं आहे रे, मॅथ्स फंडा ही लेक्चर सिरीज काय केलेली आहे, चालू केलेली आहे. आता याचा आपण दुसरं लेक्चर सुद्धा आज व्यवस्थित संपवलेलं आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा आणि आपल्या स्मार्ट ब्रिज ह्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा एकदा भेटूयात मॅथ्स फंडाच्या एका नवीन लेक्चर सोबत. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि अभ्यास करत राहा.